नमस्कार मित्रांनो, माझे नाव अरविंद ठाकूर आहे आणि फॉरेस्ट ऑफिसर म्हणून आज माझा शेवटचा दिवस आहे. गेली 30 वर्ष मी या जंगलाच्या सान्निध्यात घालवलीत आणि या 30 वर्षांच्या काळामध्ये मला खूप सारे चांगले वाईट अनुभव आलेत. पण आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी भयानक गोष्ट सांगणार आहे की जी मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. ही घटना आहे साल 2007ची, ज्यावेळी कोकणातील एका जंगलात माझी नुकतीच बदली झाली होती आणि मला 7 नंबरचा चेकपोस्ट देण्यात आला होता, जो जंगलाच्या एकदम शेवटी आणि थोडासा आतमध्ये होता. पण तिथे गेल्यावर मला समजले की या चेकपोस्टवर गेल्या 2 वर्षांपासून कोणीच ऑफिसर नाही. आणि जेव्हा मी त्या चेकपोस्टवर गेलो तेव्हा मी पाहिले की इथे कसल्या सुविधा उपलब्ध नाहीत. इथल्या वॉकी टॉकी, टेलिफोन हे तर बंद होत्याच, पण जंगली जनावरांपासून बचाव करण्यासाठी साधे उपायही केलेले नव्हते. आता या सर्व गोष्टी मी माझ्या मोठ्या अधिकाऱ्यांना सांगितल्या आणि 2 दिवसांमध्येच त्यांनी या सर्व गोष्टी मला उपलब्ध करून दिल्या आणि त्याचबरोबर आणखी एका ऑफिसरलाही पाठवले, जेणेकरून आम्ही दोघे मिळून पाळीपाळीने त्या चेकपोस्टवर पहारा देऊ शकू. आता या गोष्टीला जवळपास 1 महिना झाला होता आणि सर्व काही व्यवस्थित चालू होते. एके दिवशी मी नाईट शिफ्ट करून माझ्या रूमवरती चाललो होतो, तेव्हा रस्त्यात मला एका न्हाव्याचे दुकान दिसले. केस आणि दाढी करण्याच्या विचाराने मी त्याच्या दुकानात गेलो. मी आत जाताच त्या न्हाव्याने मला खालून वरपर्यंत एक नजर पाहिले आणि एक छोटीशी स्माईल करत मला खुर्चीवर बसायला सांगितले. पण त्या न्हाव्याने ज्या प्रकारे मला पाहिले ते मला थोडेसे विचित्रच वाटले. पण नंतर लक्षात आले की मी फॉरेस्ट ऑफिसरच्या युनिफॉर्ममध्ये आलो होतो आणि कदाचित म्हणून त्याने मला असे पाहिले असेल. मी हा विचार करतच होतो की तेवढ्यात त्या न्हाव्याने मला आवाज दिला, सर या बसा खुर्चीवर. त्याच्या आवाजाने मी भानावर आलो आणि मी त्या खुर्चीवर जाऊन बसलो. तो न्हावी आता माझे केस कापू लागला होता आणि केस कापता कापता तो माझ्याशी गप्पा मारू लागला. सर, तुम्ही फॉरेस्ट ऑफिसर आहात ना?
त्यावर मी फक्त मान हलवून हो म्हणालो. तो न्हावी मला परत म्हणाला, सर, तुमच्या आधी जे ऑफिसर होते ना, ते पण माझ्या दुकानात नेहमी यायचे. ते खूप प्रामाणिक आणि चांगले ऑफिसर होते, पण ते असे अचानक सोडून जातील असे कोणालाही वाटले नव्हते. ते गेल्यावर त्यांच्या जागी कोणीच अधिकारी आले नाही आणि म्हणून ती चौकी गेल्या 2 वर्षांपासून तशीच पडून होती. मला त्याच्या या बोलण्याचा अर्थ काही कळालाच नाही, म्हणून मी त्याला परत विचारले, अचानक जाण्याने म्हणजे? मी हा प्रश्न विचारताच तो न्हावी एकदम गप्प झाला आणि काही वेळाने त्याने मलाच एक उलट प्रश्न विचारला, सर, म्हणजे तुम्हाला त्या ऑफिसर सोबत काय घडले याबद्दल काहीच माहीत नाही? मी नाही म्हणून मान हलवली आणि पुन्हा त्याला विचारले, काय झाले होते त्या ऑफिसर सोबत? तेव्हा त्याने मला जे सांगितले ते खरंच खूप भयानक होते. त्याने मला सांगितले की पूर्वीचे जे ऑफिसर होते ते खूपच प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष होते. ते नेहमी आपले काम प्रामाणिकपणे करत असत. पण एके रात्री ते चौकीत पहारा देत असताना त्यांना एक सूचना आली की जंगलात काही शिकारी शिकार करण्यासाठी आले आहेत आणि त्यांना पकडण्यासाठी ते जंगलाच्या आतमध्ये गेले. पण जंगल खूप घनदाट असल्यामुळे ते रस्ता चुकले आणि जेव्हा ते परत भेटले तेव्हा ते या जगाला कायमचे सोडून गेले होते. कोणालाच माहीत नाही की त्या रात्री त्यांच्यासोबत काय घडले, कारण जेव्हा त्यांना जंगलाच्या बाहेर आणले तेव्हा त्यांच्या शरीरावरती खूपच विचित्र चिन्ह रेखाटले होते, जणू काही त्यांच्यावर कोणीतरी काळी जादू केली आहे. त्याच्या या बोलण्याचा मला खूपच राग आला, कारण असल्या गोष्टींवरती माझा अजिबात विश्वास नव्हता. मी त्या न्हाव्याला बजावून सांगितले की पुन्हा माझ्यासमोर अशा फालतू गोष्टी बोलशील तर याद राख. आणि मी चिडल्यामुळे तो न्हावी पुढे काहीच बोलला नाही. मी रूमवर आल्यावर माझ्यासोबत काम करणाऱ्या ऑफिसरला ही घडलेली सर्व घटना सांगितली. त्यावर त्या ऑफिसरने मला या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला सांगितले. आता या घटनेला 4-5 दिवसच झाले होते आणि मी त्या दिवशी रात्रपाळीत काम करत होतो. मी जंगलाच्या आजूबाजूला गस्त घालून आपल्या चौकीत येऊन बसलोच होतो की तेव्हा मला वायरलेसवरती एक सूचना आली आणि ही सूचना चौकी नंबर 1 मधून आली होती. ऑफिसर अरविंद, जंगलामध्ये काही शिकारी घुसले आहेत आणि ते चौकी नंबर 7च्या दिशेने गेले आहेत. आम्ही इकडून पुढे येत आहोत, तुम्ही त्या बाजूने सावध राहा. Over and out.
ती सूचना येताच मी रूमवर असलेल्या माझ्या दुसऱ्या ऑफिसरलाही बोलावून घेतले आणि आता आम्ही दोघे मिळून आवश्यक असलेले सामान घेऊन जंगलाच्या आतमध्ये गेलो. आणि आम्ही दोघांनी एकत्र जाण्याऐवजी वेगवेगळ्या दिशाने जंगलात जाण्याचे ठरवले आणि वायरलेसवरती सतत एकमेकांच्या संपर्कात राहत आम्ही पुढे पुढे निघालो. आता चालत चालत मी जंगलाच्या खूप आतमध्ये गेलो आणि त्या दिवशी जंगलात खूपच गडद अंधार होता. कदाचित त्या दिवशी अमावस्या असेल. आणि जसजसा मी जंगलाच्या आतमध्ये चाललो होतो तसतसा तसतसा माझा आणि माझ्यासोबत असणाऱ्या ऑफिसरचा वायरलेस कॉन्टॅक्ट तुटला. मी तरीही जंगलात तसाच पुढे जात राहिलो आणि एकदम माझ्या लक्षात आले की मी आता रस्ता चुकलो आहे. मला समजतच नव्हते की आता कोणत्या दिशेला जायचे आहे. मी अंदाज लावत लावत तसाच पुढे चालत राहिलो. पण मी जसजसा पुढे चालू लागलो तसतसा मला काही भास होऊ लागले की कोणीतरी माझ्या पाठीमागे चालत येत आहे. पण पाठीमागे वळून पाहिल्यावर मागे कोणीच नव्हते. आता खरे सांगायचे तर मलाही भीती वाटू लागली होती, पण परिस्थिती आता माझ्या हातातच नव्हती. तेव्हा एकदम मला लांबवर एक झोपडी दिसली आणि त्या झोपडीच्या दारातून दिव्याचा प्रकाश बाहेर येत होता. मला वाटले कदाचित शिकारी इथेच लपले असतील, म्हणून मी एकदम दबक्या पावलांनी त्या झोपडीकडे जाऊ लागलो. पण जसा जसा मी त्या झोपडीच्या जवळ पोहोचू लागलो तसा माझ्या कानात कसला तरी आवाज येऊ लागला.
परत जा, त्या झोपडीकडे जाऊ नकोस.
पहिले तर मला वाटले की मला कसले भास होत आहे, पण मी जसजसा त्या झोपडीच्या जवळ जाऊ लागलो तसतसा तो आवाज आणखीन स्पष्ट आणि मोठ्याने येऊ लागला. माझे हातपाय पूर्ण थंड पडले होते. माझ्या हातातली टॉर्च थरथरत होती आणि आता मी त्या झोपडीच्या दारापाशी पोहोचलो होतो. पण आतमध्ये पाहण्याची माझी हिंमतच होत नव्हती. तरी पण मी कशीबशी हिंमत करून त्या दाराच्या आतमध्ये पाहिले आणि आतमध्ये दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
त्या झोपडीच्या मध्यभागी एक म्हातारी बसली होती, जिने एक पांढरी शुभ्र साडी घातली होती. तिचे केसही तसेच पांढरे शुभ्र होते. ते केस तिने मोकळे सोडले होते आणि तिच्या पूर्ण शरीरावरची त्वचा खूपच लटकलेली होती. आणि जेव्हा मी आत पाहिले तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली आणि ती म्हणजे की ती म्हातारी पण माझ्याकडे पाहत होती. तिला पाहून मला खूपच भीती वाटू लागली, म्हणून मी परत जाण्यासाठी मागे पळू लागलो. मी मागे वळताच माझ्यासमोर एक स्त्री उभी होती, जिचे डोळे एकदम लाल बुंद होते. तिच्या चेहऱ्याची त्वचा जळाल्याप्रमाणे लोंबत होती. तिला पाहून मी इतका घाबरलो की मी जीवाच्या आकांताने जोरजोरात ओरडून इकडे तिकडे पळू लागलो. आणि मी पळता पळता माझा पाय कशात तरी अडकून मी खाली जमिनीवरती पडलो. आणि जेव्हा मी खाली पडलो तेव्हा माझ्यासमोर एक काळी सावली आली आणि मी तिथेच बेशुद्ध पडलो. आता जेव्हा मला सकाळी जाग आली तेव्हा मी माझ्या रूमच्या बेडवरती होतो आणि माझ्या बाजूला माझा सहकारी मित्र बसला होता. मी उठताच त्याला विचारले, मी इथे कसं काय आलो? मी तर जंगलात त्याच झोपडीच्या बाहेर पडलो होतो. त्यावरती तो मित्र म्हणाला, अरे काल रात्री जंगलात जे शिकारी शिरले होते ना, त्यांना आम्ही रात्रीच पकडले, पण तुझा काही पत्ता लागत नव्हता, म्हणून आम्ही तुला रात्रभर जंगलामध्ये शोधले, पण तू कुठे सापडला नाही. आणि सकाळी जेव्हा आम्ही जंगलाच्या बाहेर आलो तेव्हा तू आम्हाला जंगलाच्या बाहेरच बेशुद्ध अवस्थेत सापडलास. मी मनात विचार करू लागलो की काल रात्री मी त्या झोपडीपाशी पडलो होतो, मग मी जंगलाच्या बाहेर कसा काय आलो? पण काही केल्या मला हे कोडे उलगडत नव्हते आणि मला एकदम लक्षात आले की या कोड्याचा उलगडा करण्यासाठी तो न्हावी मला नक्कीच मदत करेल. आणि मी त्या न्हाव्याच्या दुकानावरती गेलो. मला पाहताच तो न्हावी थोडासा आश्चर्यचकित झाला. कदाचित त्याला वाटले होते की त्या घटनेनंतर मी पुन्हा कधीच त्याच्या दुकानावरती येणार नाही. तो न्हावी माझ्याकडे पाहून म्हणाला, या सर, बसा खुर्चीवर. नाही, आज मी केस कापण्यासाठी नाही आलो. माझे तुझ्याकडे काही काम आहे, थोडा बाहेर ये, मला तुझ्यासोबत बोलायचे आहे. त्या न्हाव्याने हातातले काम सोडून बाहेर आला. हा सर, बोला. तू मला त्या दिवशी त्या ऑफिसरबद्दल काय सांगत होतास? त्या ऑफिसरबद्दल, त्या ऑफिसर सोबत काय झाले होते मला सांगशील का?
हे ऐकून तो न्हावी थोडासा घाबरला आणि मला म्हणाला, नाही सर, काही नाही. अरे मी रागावणार नाही, कृपया मला सांग. त्यावर तो न्हावी म्हणाला, सर, फार वर्षांपूर्वी या गावात एक बाई राहत होती. तिला काळा जादू करण्यामध्ये खूप सिद्धी प्राप्त झाली होती, पण ती याचा वापर चुकीच्या कामासाठी करत होती आणि तिच्या या वागण्यामुळे गावकऱ्यांनी तिला जंगलात जिवंत जाळले आणि ज्या ठिकाणी तिला जाळले त्या ठिकाणी एक झोपडी बांधण्यात आली आणि या घटनेनंतर प्रत्येक अमावस्येला त्या झोपडीतून विचित्र आवाज येतात. त्यामुळे गावकऱ्यांनी त्या जंगलात जाणे सोडून दिले. पण तुमच्या आधी जे ऑफिसर होते ना, त्यांना पण त्या झोपडीतून ते आवाज ऐकू येत असत. म्हणून अमावस्येच्या दिवशी ते ऑफिसर त्या झोपडीत पाहण्यासाठी गेले की इथे कसला आवाज येतो आणि त्या चेटकिनीने त्या ऑफिसरच्या आत्म्याला कैद केले. हे ऐकून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली, कारण मी काल मरता मरता वाचलो होतो. पण प्रश्न हा होता की मला वाचवले कोणी? आणि एकदम माझ्या लक्षात आले की काल रात्री बेशुद्ध पडण्याआधी मला जी काळी सावली दिसली होती ती दुसरे तिसरे कोणी नसून ती त्या ऑफिसरचा आत्मा होता, जिने मला काल त्या चेटकिनीपासून वाचवले. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आणखी एका नव्या गोष्टीसह.